माझा व्लॉग पूर्णपणे मी गोदरेज परिवाराला समर्पित करतो. आता ही सुरुवातीलाच लागते ना ही के टाईपची कॉलनी. आणि हे आहेत कंपनीचे क्वार्टर्स. एकोणीसशे पन्नास साली कामगारांसाठी हे क्वार्टर्स बांधण्यात आले. आता याच्यातले सध्या काही काही खाली आहेत क्वार्टर्स. इथे ना ही बैठी घरं आहेत चाळीसारखी. तुम्ही आता हा व्हिडिओ बघताना वाटतंय ना असं गावाला आल्यासारखं वाटतंय, एक वेगळाच फील येतो. आणि इकडे एकूण विक्रोळी पूर्वेला तीन कॉलनी, दोन कॉलनी आहेत, एक स्टेशन साईड आणि एक खाडी विभाग, आणि ही त्याच्यातली के टाईप कॉलनी. आणि या सगळ्या कॉलन्यांमध्ये के टाईपमध्ये, खाडी विभागात, स्टेशन साईडमध्ये हजारो कामगार राहून गेले. पण तुम्ही जर बघाल ना तर बघा एका ह्याच्यामध्ये दोनच घरं आहेत, दोनच खोल्या आहेत ह्या बाजूबाजूला, आणि त्यांना एक वेगळं कंपाऊंड दिलं आहे. हे बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की कुठेतरी आर्मी कॅम्पमध्ये वगैरे आपण आलेलो आहोत. हे स्वस्तिकचं ग्राउंड बोलतात किंवा के टाईपचं ग्राउंड. आणि हे बघा, हे बाहेरचं तुम्ही आता इथून बघाल ना, हे बघा, हे टागोर नगर, कन्नवार नगर, काय उंच उंच बिल्डिंगी आणि गिचमिड ना मध्ये स्पेस दोन बिल्डिंगच्या मध्ये, ना पार्किंगला जागा आहे, काही नाही. मुंबईचं मध्य रेल्वेचं विक्रोळी स्टेशन, मुंबईकडून आल्यावर घाटकोपर नंतरचं आणि कल्याण ठाण्याकडून आल्यावर कांजूरच्या पुढचं विक्रोळी. विक्रोळी पूर्वेला टागोर नगर, कन्नवार नगर, ग्रुप नंबर एक दोन तीन आणि विक्रोळी गाव आणि ही godrej colony. आताचे विक्रोळी पूर्णपणे आपलं रूप बदलते, पण आजचा भाग फक्त विक्रोळी गोदरेज कॉलनीसाठी. गोदरेज कॉलनी आमची कर्मभूमी, ज्ञानभूमी आणि अजून बरंच काही पुढे पुढे येईलच, बघत राहा. तर ही आहे गोदरेज खाडी creek side. नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की विक्रोळीच्या पूर्वेला खाडी भाग आहे आणि तिकडे काही एकरात खारफुटी म्हणजे mangrove, मॅनग्रोव्हचं पूर्ण जंगल आहे आणि त्याच्या पुढे वाशी, वाशीची खाडी, म्हणून ह्या विभागाला खाडी विभाग असं नाव पडलं. थोडक्यात गोदरेजचा ना जो मला माहिती आहे तो इतिहास मी तुम्हाला सांगतो.
अर्देशीर गोदरेज आणि त्यांचे भाऊ पिरोजशा गोदरेज यांनी अठराशे सत्त्याण्णव साली गोदरेज कंपनीची स्थापना केली. अगदी सुरुवातीला कोणीच सांगत नाही आणि कोणाला माहितीसुद्धा नाही, गोदरेजने घोड्याचे नाल बनवण्याचा व्यवसाय सुरू केला विक्रोळीकडे. त्याच्यानंतर मग त्यांनी गोदरेजचं लॉक बनवायला सुरुवात केली, ज्याला आपण आज गोदरेजचं नवटाल म्हणून प्रसिद्ध आहे आणि प्रत्येक घरोघरी ते गोदरेजचं लॉक वापरलं जातं. गोदरेजचं आणि पारशांसारखंच विश्वासू आणि मजबूत. नंतर हीच कंपनीची परंपरा अखंड अजूनपर्यंत चालू आहे. त्यात वनस्पती तेल, चावी साबण, सिंथॉल साबण, गोदरेजचं कपाट, प्रिमाचा टाईपरायटर, गोदरेजचा त्या काळातला सफेद फ्रीज, लोखंडाचे ते बॅलेट बॉक्स ज्याची आता जास्त गरज आहे, तिजोऱ्या. आणि हे बॅलेट बॉक्स आहेत ना, सतरा लाख बॅलेट बॉक्स त्या वेळेला त्या जमान्यात गोदरेजने बनवलेले लोखंडाचे, आणि जे की अख्ख्या भारतामध्ये मतदानासाठी वापरले जायचे. गोदरेजमध्ये प्लांट नंबर सातमध्ये ना एशियातलं नंबर वन टूल रूम आहे. त्या टूलरूममध्ये फोर्ड कंपनीच्या गाड्यांच्या डायज, अगदी आपण आपण आता जी नाणी वापरतो ना, पाच रुपये, दहा रुपये, एक रुपये, दोन रुपयाची, त्याच्या डायज बनायच्या. त्याच्यानंतर जे स्पेसशिपमध्ये अंतराळात जे यान सोडलं जातं ना, त्याचे काही भागसुद्धा गोदरेजमध्ये बनतात. त्याच्यानंतर मग गोदरेजचं भलं मोठं इंटेरियर, गोदरेज इंटेरियर म्हणून फर्निचरचं सुद्धा युनिट आहे. आणि त्या गोदरेजच्या जुन्या जमान्यातल्या ना, मी तुम्हाला दाखवतो आता, त्या जुन्या जमान्यातल्या वायरीच्या खुर्च्या होत्या लाकडाच्या, इतक्या म्हणजे ज्यांनी वापरल्या आहेत ना त्यालाच कळेल त्या किती आरामदायी खुर्च्या होत्या त्या. तर मग आता चला मी तुम्हाला कॉलनी दाखवतो, कारण गोदरेजबद्दल बोलायला गेलं तर किती बोललं तरी कमीच आहे. मला वाटतं भारतामध्ये गोदरेज इतकी जागा कोणाकडेच नसेल. हा पूर्ण गोदरेजचा वेस्ट साईडचा डोंगरसुद्धा गोदरेजकडेच होता. इवन मी तर असं ऐकलं की भांडूपची पण काही जागा ही गोदरेजचीच होती, ती नंतर मग गोदरेजने पूर्ण म्हणजे हे करून टाकली, सरकारला देऊन टाकली, कारण तिथे इतकी मोठी झोपडपट्टी उभी राहिली आहे ना गोदरेजच्या त्या जागेवर. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो ही कॉलनी. आता आपण एंट्री करतोय खाडी विभागात. सुमारे एकोणीसशे चाळीस साली गोदरेजने ना ही विक्रोळीची जागा विकत घेतली. त्यावेळी इकडे फक्त जंगल होतं आणि खूप मोठं रान होतं.
आणि ह्या कॉलनीचं काम चालू केलं आणि तीन कॉलनी अस्तित्वात आल्या. एक ही आहे स्टेशन कॉलनी, ही जी आता आपण बघतोय ती creek side, creek colony, आणि दुसरी गोदरेज वेस्टला आहे ती आहे हिल साईड. हिल साईडची जी कॉलनी आहे ती मोठ्या साहेब लोकांसाठी होती, म्हणजे आहे, आणि खाडी आणि स्टेशन हे कामगार वर्गासाठी आहे. आणि गोदरेजने काय विचाराने बांधलं की आपल्या कामगारांना आणि आपल्या स्टाफला, आपल्या ज्या गोदरेज कंपनीचे लोक काम करत आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी एकदम जवळ पडावं. आणि हेच त्याचं आदर्श उदाहरण आहे की आपला जो ऑफिस कामाचा जो हे असतो ना, ऑफिस असतं ते कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटावर, मी जास्तच म्हणतोय खरं तर दहा मिनटावर असायला पाहिजे वॉकिंग डिस्टन्सवर. आणि त्याकरता ही गोदरेजने कॉलनी बांधली की आपल्या कामगारांना, आपल्या लोकांना त्रास नको व्हायला. आता ब म्हणजे बघा ना, इथून फक्त दहा ते पंधरा मिनटावरती गोदरेज कंपनी आहे, गोदरेजचे सगळे प्लांट्स आहेत. जे आपण ट्रेनने जाताना बघतो ना खाली बोगद्यामधून, बघा खाली एक बोगदा लागतो, तुम्ही विक्रोळीतून विक्रोळीवरून घाटकोपरच्या दिशेने जेव्हा जाता त्यावेळेला. नाहीतर आम्ही दीड दीड तास ट्रेनमध्ये आणि बसमध्ये, आणि संध्याकाळी परत तेवढं दीड तास रोज करतोय ऑफिसचा प्रवास. कामगारांच्या मुलांसाठी शाळा, सोसायटी, प्रगती केंद्र. तेव्हा या प्रगती केंद्रात ना पडद्यावर पिक्चर दाखवले जायचे. आणि हे सोसायटीचं ग्राउंड, इकडे गोदरेजचा गणपती बसतो. आणि या खाडीवर आहेत ना आणि ह्या गोदरेज कॉलनीत एका जमान्यात बरेच क्रिकेटच्या टीम होत्या आणि आपापल्या जमान्यातील ते एकेकाळचे ना इकडचे जे गोदरेज कॉलनीतले म्हणजे सचिन तेंडुलकरच होते. काही काही पोरांची तर अख्खी आयुष्य क्रिकेटमध्येच गेली. त्याच्यातला एक मला नक्कीच आठवतं, इडल्या म्हणून होतं.
आणि ही बघा, ही कन्झ्युमर सोसायटी. गोदरेजने बघा ना इतकी सुंदर व्यवस्था केली आहे ना की तुम्ही एकदा ऑफिसवरून किंवा तुमच्या कामावरून तुम्ही घरी आलात ना की तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही गोदरेज कॉलनीच्या बाहेर, कारण सोसायटीमध्ये तुम्हाला सगळं मिळतं कन्झ्युमर सोसायटीमध्ये. परत शाळा आहे, तुमची मुलं इकडे शाळेत जात आहेत. आणि विशेष करून आहे ना तीस चाळीस वर्षापूर्वी इकडे गुजराती, marathi तसे साऊथची लोकं होती, जास्त होती. आणि इक्का दुक्का आहेत ना हे यू पीवाले होते आणि बिहारवाले होते. आता मात्र अगदी उलटं झालं आहे. हे बघा, त्यामुळे काही बिल्डिंगच्या समोर बघा तुम्हाला हे हातगाड्या, रिक्षा, हे भाडोत्री टेम्पो हे दिसत असतील, त्याच्यावरून कळत असेल. आणि हे बघा, हे दिसत आहेत ना, हे आहेत खाडीवरचे आमचे बसायचे कट्टे. शाळेतून आलो ना, शाळेतून आलो, ऑफिसवरून आलो की हक्काचं ठिकाण म्हणजे हे कट्टे. आमच्या आयुष्यातला बराच काळ या कट्ट्यांवर गेला. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री या कट्ट्यावरच गेल्या. कट्टे मात्र अजून तसेच्या तसेच आहेत. कितीतरी वेळा लोकांनी कंप्लेंटी केल्या आणि कंपनीतल्या वॉचमनने येऊन हे कट्टे काढले आणि आम्ही मुलांनी ते परत बसवले. अजूनसुद्धा तो जमाना, जुना जमाना आठवतो ना, नजरेसमोर येतो सगळा जमाना. मी मागच्या ब्लॉगमध्ये पण म्हटलेलं ना की प्रत्येक बिल्डिंगखाली असे कट्टे असायचे. आणि अजून काही वर्ष आम्ही इकडे राहिलो असतो ना तर ह्या कट्ट्यांना आमचीच नावं दिली गेली असती. आणि हां, मी मगाशी वॉचमन बोललो ना, तर त्या जमान्यात ना गो गोदरेजमध्ये वॉचमनला वॉचमनच बोलायचे. आजकाल सिक्युरिटी गार्ड असं नाव आलं आहे. आणि आता फक्त ही हायफाय नावं आली आहेत, कामं तीच असतात. त्याच्यावर मी एक वेगळा ब्लॉग बनवेन, समजलं ना. कॉलनीत आहे ना. आणि एक सांगू तुम्हाला, आतापेक्षा ना आम्ही राहायचो त्यावेळेला खूप हिरवळ होती, दोन्हीकडची हिरवळ. आणि त्या हिरवळीत आमच्या आयुष्याचा वसंत ऋतू आम्ही घालवला.
आम्हाला आहे ना शाळेत शिकवलं जायचं, गोदरेज समूह, गोदरेज कॉलनी एक छोटा भारत आहे, सर्व धर्मियांची लोकं इकडे राहतात. पण एक वीस तीस वर्षापूर्वी ना इथे marathi आणि गुजराती लोकांचाच खूप वावर होता. त्यातले त्यात गुजराती लोकं तर भरपूरच, पटेल, पंचाल हे गुजराती लोकं कारीगर असतात ना, ते गोदरेजमध्ये तेच होते जास्त करून कामाला. सुरत आणि गोद गुजरातवरून गोदरेजमध्ये कामाला आलेले. पण आता ती सगळी पि पिढी आहे ना रिटायर झाली आहे आणि ते मला वाटतं आपापल्या गावी निघून गेले. गोदरेजचं हे घराचं बांधकाम पाहिलं, एकोणीसशे पन्नास साली बांधायला घेतलेली ही कॉलनी आणि अजून बांधकाम बघा पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत. गोदरेजमध्ये राहून गेलेल्या लोकांनाच माहिती असेल की हे लोखंडी दरवाजे, हे लोखंडी खिडक्या, अजून या इमारती बघा ना कशा तशाच्या तशाच आहेत. फक्त हिला ना कलर काढतात, ते पण मला वाटतं तीन चार वर्षांनी काढतात. आणि या तुम्ही खिडक्यांची साईज बघा ना, आणि ह्या लोखंडी खिडक्या आहेत आणि काचेच्या खिडक्या. त्या जमान्यात तुम्ही बघत असाल ना आपल्या बिल्डिंगला तर ला लाकडाच्या खिडक्या होत्या. अजून गोदरेजमध्येच फक्त या काचेच्या खिडक्या आहेत. असतील अजून कुठे, मी नाही म्हणत नाही मुंबईमध्ये. आणि किती मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत बघा. आणि इतक्या मोठ्या खिडक्या असल्यामुळे ना पूर्ण हवा जी ना खेळती राहते आणि तो प्रकार आपल्या इथे आत्ताच्या या ब्लॉक सिस्टममध्ये बघायला मिळत नाही. एकाच साईडला सगळ्या खिडक्या आणि ते कुठून हवा पास होणार. आणि तुम्ही नोटीस करताना ही इकडची झाडी बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला नुसती झाडी आहेत, नुसती हिरवळ आहे. तुम्ही बघा ना, मी बोलतो ही कधी कधी विचार बघा ना, विचार करून बघा, ही जर प्रायव्हेट प्रॉपर्टी नसती गोदरेजच्या मालकीची आणि ही जर गव्हर्नमेंटची असती तर इथे काय हालत करून टाकली असती. इथे सगळीकडे झोपडपट्ट्या तयार झाल्या असत्या आणि ही एवढी मोकळी जागा राहिलीच नसती. मला ना नेहमी असं वाटतं राहून राहून की कदाचित ना हा संक्रमण काळ असेल, कदाचित पुन्हा कधीतरी परिस्थिती बदलेल. आणि एक सांगतो ना तुम्हाला, बघा आता या कॉलनीत फिरताना पण तुम्हाला जाणवत असेल की इथे माणसं आहेत की नाही. कारण एका जमान्यात एक कॉलनी असा कल्ला असायचा ना, तो आता इकडे आता नक्कीच नाही आहे. कॉलनी एकदम सामसूम असते.
आणि हे आहे गोल ग्राउंड. आणि पावसाळ्यामध्ये ना ही सगळी झाडं ना हिरवीगार होतील, ही सगळी मैदानं गवताने पूर्ण भरून जातात. आणि इकडे आहे ना जो गारवा येतो ना तो फील करायला तुम्हाला प्रत्यक्ष इथे यावंच लागेल. तुम्ही कधी गाडीने प्रवास केलात ना हायवेवरून तर घाटकोपर तुम्ही जसं कुर्ला क्रॉस करता ना, कुर्ला चेंबूर क्रॉस केल्यानंतर घाटकोपर, त्याच्यानंतर बघा तुम्हाला एकदम हवेमध्ये वेगळाच गारवा जाणवेल. आणि तिकडून येताना ठाण्यावरून भांडूप कांजूरमार्ग क्रॉस केल्यानंतर तुम्हाला वेगळा गारवा जाण जाणवेल. तो तुम्हाला हा सिग्नल, विक्रोळीचा सिग्नल क्रॉस केल्यानंतर तो गारवा जाणवतो ना, तो हा फक्त mangrove मुळे. आणि खाडीवर राहिलेल्या लोकांना हा नाला माहितीच असेल. ही जी फुलं बघताय ना, ही इंस्टाग्रामवरच्या रील्सवर बघा तुम्ही बघितलीच असतील. ह्या मोठ्या मोठ्या टॉवरच्या मागे आहे ना आमची चार मजली पाचवी ते दहावीची शाळा udyachal high school दिसेनाशीच झाली आहे. ही बघा, ही दिसते ना, ही आमची udyachal high school. ही आता तुम्हाला फोटोमध्ये दाखवतो, कारण मला सिक्युरिटीच्या कारणामुळे मला आतमध्ये सोडलं नाही शाळेत.
हे बघा, ही दिसते तुम्हाला, नीट बघा, मी झूम करून दाखवतो. ही इलायची चिंच, अशी इथे ना इलायची चिंचेची भरपूर झाडं होती या एरिया एरियामध्ये. शनिवारी दुपारी शाळेतून येताना ना दगड मारून या चिंचा खायचं. आणि ही तुम्हाला शाळा दाखवत आहे ना, या दोन्ही, ह्या शाळेमध्ये गोदरेज, या गोदरेज उदयाचल शाळेत ना तीन मीडियम होते. मला वाटत नाही मुंबईमध्ये तीन मीडियमची शाळी कुठ शाळा कुठे असेल त्यावेळा वेळी त्यावेळी पण एक marathi, इंग्लिश आणि तिसरा तुम्हीच ओळखा, कमेंटमध्ये सांगा, तरी पण मी सांगतो, तिसरा होता गुजराती. marathi, इंग्लिश आणि गुजराती यावरून तुम्हाला कळालंच असेल त्या काळी किती गुजरात्यांची गुजराती लोकांचा गोदरेजमध्ये भरणा होता. पण आता एकच मीडियम आहे, इंग्लिश. आणि हे जे टॉवर बघताय ना, इथे सुद्धा एकदम जवळच, शाळेच्या जवळ आणि एकदम कंपनीच्या जवळच इथे सुद्धा एक कॉलनी होती कामगारांसाठी. आणि ही कॉलनी पाडली, तोडून आहे ना इकडे हॉस्पिटल बांधलं, हे गोदरेज मेमोरियल हॉस्पिटल, आणि हे टॉवर बांधले. आणि ह्याच्या ऑपोजिटला पण दुसरे टॉवर आहेत. परिवर्तन संसार का नियम आहे बोलतात ना. आणि ह्या टॉवरमध्ये आज करोडोचे फ्लॅट आहेत. आणि मी प्रत्येक वेळेला सांगतो ना, सेम तसंच आहे, जसं दादर एरिया सेंटर तसं विक्रोळी एरियासुद्धा सें एकदम जवळ आहे सगळीकडून. पूर्ण मुंबईचं तसं मी बघतो तर सेंटर पॉईंट तोच आहे. कारण की बघा, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, इकडे तुम्ही बघितलं तर बॉम्बे जवळ आहे, एअरपोर्ट जवळ आहे. इकडून बाहेर पडायचं असेल मुंबईच्या तर मानखुर्द आहे, ऐरोलीचा आहे बायपास. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली, ही झाडं आहेत ना गोदरेजने लावली त्या जमान्यात. आज गोदरेज कंपनीलाच एकशे तेवीस एकशे पंचवीस वर्ष झाली आहेत. ही झाडं गोदरेजने लावली आणि ती अजून जगवली. विक्रोळीच्या मातीत तिची मुळं घट्ट रुजली आहेत. अर्देशीर साहेब, पिरोजशा साहेब यांचा आत्मा या झाडांमध्येच असेल. या झाडांमधूनच ते हे स्वतःचं वैभव, ही स्वतःची विरासत, हा वारसा बघत असतील. इथे हा जो मधला एरिया आहे ना, हा आहे विक्रोळी गाव. ह्याच्यावर मी पुढचा व्लॉग बन बनवेन, कारण हा व्लॉग खूप मोठा होतोय. तर आता आपण इकडून मूव्ह होतोय स्टेशन कॉलनीत. आणि आणि बघा ना, ह्या दोन बिल्डिंगमधलं अंतर बघा. ही जी आता बघतोय ना आपण, ही आहे स्टेशन कॉलनी, हिला स्टेशन कॉलनी बोल बोलतात. आता या दोन बिल्डिंगमधलं अंतर बघा ना, या दोन बिल्डिंगमध्ये गोदरेजला त्यावेळेला नक्कीच एक अजून एक बिल्डिंग बांधता आली असती. आणि संपूर्ण मी सांगतो ना तुम्हाला, मुंबईमध्ये, ठाण्यात आणि अजून दुसरीकडे जा, असं आर्किटेक्चर तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. हे वडाचं झाड पण बघा ना किती वर्ष जुनं आहे. आता या सगळ्या गोदरेजच्या पिढ्या दिसत आहेत ना, या वडाच्या झाडाला बांधलेले हे जे धागे दिसत आहेत, त्या सगळ्या रिटायर झाल्यात. आणि हे बघा ना, ह्या गॅलऱ्या बघा, मुंबईमध्ये कॉमन गॅलरीच्या जुन्या चाळी सोडल्या ना तर घराला अशी प्रायव्हेट गॅलरी ही बघा चार फूट बाय चार फुटाची तरी कमीत कमी गॅलरी आहे. कुठे असते सांगा, चार फुटापेक्षा मोठीच आहे मला तर वाटतं. आणि हे चिंचेचं झाड आज किती वर्ष जुनं झाड आहे, खरंच जुने दिवस आठवले. आता या सायकली बघा ना कशा झाडाला लड अडकवून ठेवल्या आहेत. आमचा तो खरा जमाना, पन्नास पैशात अर्धा तास भाड्याची सायकल, एक रुपयात एक तास भाड्याची सायकल. त्यावेळेला पन्नास पैसे, एक रुपयात, दोन रुपयामध्ये भाड्याची सायकल घ्यायचं. त्या भाड्याची सायकलची मजा वेगळीच होती. कोणी कोणी चालवल्या आहेत अशा भाड्याच्या सायकली. आणि त्यावेळेला आता मुलांकडे सायकली असतात नुसत्या त्या, आणि विकत घेतल्या जातात आत्ताच्या जमान्यात. त्यावेळेला कोणीही सायकल विकत घेत नव्हतं, सगळे भाड्याने घ्यायचे सायकली. आणि आता विकत घेतलेल्या सायकली नुसते बिल्डिंग खाली पडून असतात. आणि आता ना मित्रांनो, अशी बरीच वर्ष कुणकुण आहे की ही संपूर्ण कॉलनी तोडून आहे ना इथे उंच उंच टॉवर बांधणार आहेत. आणि मला खरं सांगू ना, राहून राहून असं वाटतं ना, हा सुद्धा ना गोदरेजचा, गोदरेज कॉलनी ही गोदरेजचा वारसा आहे आणि तो ना गोदरेजने जतन करायला पाहिजे.
आणि ही जी दिसते ना, ही गोदरेजची प्रायमरी स्कूल, पहिली ते चौथीची शाळा. आता मला परत इथे पण मी विचारलं तर मला बोलले नाही सोडणार सिक्युरिटीच्या कारणामुळे, परमिशन घ्यावी लागेल, जाऊ दे. आता म्हणून हे बाहेरूनच शूट करतोय. हा लोखंडी गेट बघा, कित्येक वर्ष आहेत, कित्येक वर्ष. आणि हे ग्राउंड बघा केवढं मोठं आहे. आणि बघा ही पहिली ते चौथीची शाळा किती मोठी आहे बघा. आणि फक्त दोन माळ्याची शाळा आहे ही. हा चॉकलेटी कलर त्याला मारतात. आणि गेट बघा ना, अजून तसाच्या तसाच गेट आहे, इतका मजबूत. आता ही बघा, ही जी दिसते तुम्हाला, हे दिसतंय ना, हे कचऱ्याची सोय कशी केली आहे बघा. ही सर्व प्रायव्हेट व्यवस्था आहे गोदरेज कंपनीची. नाहीतर बी एम सी आणि टी एम सीच्या कचऱ्याचे ढीग दिवसेंदिवस रस्त्यावरच असतात. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत रस्त्यावरच असतात. Smart city. आणि आम्ही आपले टॅक्स पेयरचे पैसे जात आहेत वर्षानुवर्ष. हे बघा, हा दिसतोय तुम्हाला, हा इकडचा वर्षानुवर्ष अस्तित्वात असलेला प्राणी, हक्काचा प्राणी आहे तो डुक्कर. एक मात्र आहे हा. हे डुक्कर आहेत ना इथे त्यावेळेला इतके होते ना, इतके होते की विचारून सोय नाही. त्या बघा त्याचे पाईप लावलेत ना, तुम्हाला दिसत आहेत ते रस्त्यावरती पाईप, असं ते त्यांच्या जाळ्या होत्या नंतर लावलेल्या त्या, त्यांना पकडण्यासाठी. तिकडून ते धावायचे आणि त्याच्यामध्ये त्यांचा पाय फसला की ते पकडायचे. पण आता हळूहळू तिकडे त्याच्यात माती माती भरत गेली आणि ते डुक्कर काय फसायचे राहिले नाहीत. पण मी एक बघितलं, त्यांची टेरिटरी आहे ना, त्याच्या बाहेर ते कधीच गेले नाहीत. म्हणजे बघा ना, टागोर नगर, कन्नवार नगर किंवा अजून दुसरीकडे विक्रोळीच्या बाहेर ते कधी दिस-, गेलेच नाहीत. हे बघा, ही पाण्याची टाकी आहे, ही सगळीकडे गोल असते पण इकडे चौकोनी बांधली. आणि कमीत कमी ह्या टाकीला सुद्धा आज नाही म्हटलं तरी एक चाळीस एक वर्ष झाली असतील, चाळीस नसतील पण तीस पस्तीस तर नक्कीच झाली. तर मित्रांनो, माझा गोदरेज कॉलनीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा.